Shri gurudev datta, Shri Swami Samarth. नमस्कार. करणी करणारा दहा वेळा विचार करेल, मी करणी कोणावर केली. करणारा अक्षरशः कपडे काढून पळेल. करणी जर केली असेल तर दहा मिनिटांमध्ये फक्त करणी नष्ट करा. आता करणी हा विषय खूप गंभीर आहे. करणी बाधा म्हटलं की अनेक लोकांना एक्झॅक्टली काय आहे हे समजत नाहीये. पण अनेक लोक कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकत असतात की दादा आमचं दुकान होतं आणि ते दुकान पहिलं खूप चालायचं आणि अचानक ते बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कर्जबाजारी झालेलो आहे. दादा आमच्या घरामध्ये सतत आजारपण आहे, त्या आजारपणातून आम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाहीये. डॉक्टरांकडे जातोय, डॉक्टरांना सर्व काही सांगतोय, त्याप्रमाणे ट्रीटमेंट ही घेतोय, सर्व रिपोर्ट काढतोय, रिपोर्ट सर्व नॉर्मल येतात. एक्सरे आहे, एम आर आहे, सिटी स्कॅन आहे, ब्लड आहे, युरिन आहे, सर्व प्रकारच्या टेस्ट घेतल्या, पण कोणताही रोग सिद्ध होत नाहीये. पण घरातल्या त्या व्यक्तीला खूप असा त्रास होतोय. एखादा मासा पाण्याविना तडपतोय तसा तो व्यक्ती घरातला तडपड असतोय. डॉक्टरही अचंबित होतात की याला एक्झॅक्टली झालंय काय आणि याच्यावर करायची ट्रीटमेंट तरी काय. जर अशा वेळेस डॉक्टरांकडून काही होत नसेल तर निश्चितच तुम्ही दादाने सांगितलेला हा उपाय करा. अनेक लोकांची कमेंट असते की दादा अमावस्या पौर्णिमा आली किंवा सोमवार आहे, शनिवार आहे, या दरम्यान घरामध्ये असं वाटतं की आपल्या काहीतरी आहे आणि अचानक काय होतं की घरामध्ये वादविवाद होतात, भांडण तंटा व्हायला लागतात. घरामध्ये असं जाणवतंय की कुणीतरी आहे, त्याची चाहूल प्रत्येकाला जाणवत असते. अनेक लोकांची कमेंट असते की दादा आम्ही झोपलेलो असताना आम्ही एका खुशीवर असं झोपतो आणि आम्हाला सतत असं जाणवतं की आमच्या बाजूला कुणीतरी येऊन झोपलेलं आहे. किंवा असंही दादा होतंय की ते काहीतरी आमच्या छातीवर येऊन बसतंय, अक्षरशः गळा दाबतंय, अक्षरशः हातापायांना मुंग्या येतात आणि आम्हाला उठता येत नाहीये. आम्ही आमच्या घरातल्या व्यक्तींना आवाज देतोय पण तो आवाज घरातल्या व्यक्तींपर्यंत जात नाहीये. एखादी व्यक्ती आमच्या समोर दिसते किंवा भिंतीवर अशी सावली दिसते, खिडकीतून कोणीतरी डोकावतंय किंवा मेन घराच्या मेन दरवाजातून कोणीतरी येताना जाणवतंय. कधी कधी असं पैंजण वाजलेल्याचा आवाज येतोय, बांगड्या वाजलेल्यांचा आवाज येतोय किंवा भयानक अशी परिस्थिती होती, वाईट वाईट असे स्वप्न पडतात किंवा त्या शक्त्या रात्री येऊन शरीरावर अटॅक करतात, नको ते आमच्याबरोबर करतात, हे आम्हाला सर्व जाणवतंय. इतरांना सांगावं तर ते लोक घरातले हसतात, म्हणतात काय वेडा झाला का, काहीतरी खूळ डोक्यात घेऊन बसलायस, असलं काही नसतं. मग अशा वेळेस त्या मनुष्याची परिस्थिती खूप बिकट असती, कारण त्याला समजून कोण घेत नसतं. मग असे लोक मला कमेंट करतात. असंही होतं की स्वप्न अशी पडतात की त्या स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली बाई नेहमी दिसते, दरवाजामध्ये बसलेली दिसते, मोठ्याने हसताना दिसते, घरात येऊन म्हणते येऊ का नेऊ का, बघ तुझा वेळ आलेला आहे, तुला मी आता नेणार आहे, बघू तुला कोण वाचवतंय. अशा अनेक प्रकारच्या शक्त्या त्या व्यक्तीला दिसत असतात. तो पीडित व्यक्ती हे सर्व बाकीच्या लोकांना सांगतो. बाकीचे लोक विज्ञान युगामुळे ते मान्य करण्यास तयार नसतात. मग मी तुम्हाला सांगेन की या गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडलेल्या आहेत आणि माझ्या वडिलांबरोबर ज्या गोष्टी झालेल्या आहेत, मीही सायन्सचा विद्यार्थी आहे, मीही बारावी सायन्स पर्यंत शिकलेलो आहे आणि मीही या गोष्टींना कधी मानत नव्हतो किंवा मी या गोष्टींना प्रोत्साहन देत नाहीये किंवा मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरत नाहीये. पण जे कालांतराने चालत आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी अध्यात्मात नमूद आहेत आणि त्या अध्यात्माच्या द्वारे मी तुम्हाला सरळ मार्गातला एक उपाय सांगणार आहे. जर तुमची पैशांची लूट होत असेल किंवा कोणता बाबा असेल, महाराज असेल, तांत्रिक मांत्रिक भगत असेल, तो जर तुम्हाला वाऱ्या करायला लावतोय आणि तुमच्याकडून बक्कळ असा पैसा लुटतोय, तर अशा लोकांचे धंदे बंद होण्यासाठी आणि माझे जे पीडित व्यक्ती आहेत ते व्यक्ती महाराष्ट्रातील ताई असतील, दादा असतील, वडीलधारी लोक असतील, लहान लहान कुणीही मुलं असतील, अशा लोकांचा त्रास घरच्या घरी जावा, तेही कुठेही एक रुपया न घालवता. कारण आजकाल दवाखानाही अक्षरशः गरिबाचं काम राहिलेलं नाहीये, कारण दवाखान्यातही खूप असा पैसा लुबाडला जातो. हे त्रिवार सत्य मी एक्सपिरियन्स केलेला आहे, अनुभव घेतलेले आहेत दवाखान्याचे, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हीही घेतले असतील. तर आता अशा प्रकारचा त्रास आहे तर निश्चित पहिल्यांदा तुम्ही डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्या. चांगल्या चांगल्या डॉक्टरांना, स्पेशलिस्ट डॉक्टरांना तुम्ही दाखवा. जर त्यांच्याकडून काही होत नसलं तर समजा की आता आपला देवच आपला डॉक्टर आहे आणि तो देवच आपल्याला बाहेर काढणार आहे. मग अशा वेळेस कुणाकडे आपण गेलं पाहिजे? तर अशा वेळेस आपण दत्त महाराजांकडे गेलं पाहिजे. दत्त महाराजांना आपण आई मानलं पाहिजे आणि त्या दत्त आईचे आपण चरण धरले पाहिजेत. बघा, दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय की तुमच्या मागच्या ज्या पण इडापिडा असतील फक्त चार महिन्यामध्ये घरातून बाहेर जातील. तुम्ही म्हणसाल की दादा आम्ही ही सेवा केली आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही नियम पाळले आणि काय चमत्कार, आमच्या घरामध्ये होणारे जे पण त्रास होते ते सर्व प्रकारचे त्रास दूर झालेले आहेत. कर्ज आमचं नील झालेलं आहे. आमच्या घरामध्ये नोकऱ्या लागत नव्हत्या, नोकऱ्या लागल्या. विवाह होत नव्हते, विवाह झाले. संतती बांधलेली होती, संततीचंही ओके झालेलं आहे. किंवा आमच्यावर कुणीतरी काहीतरी क्रिया करत होतं आणि ह्या आम्हाला दिसत होतं, जाणवत होतं. कारण घराच्या बाहेर अशा काही ज्या विशिष्ट अशा वस्तू आहेत त्या वस्तू पडलेल्या दिसायच्या. लिंब असतील किंवा केस असतील, अंड्याचे टरफर असतील, नॉनव्हेजचे पीस असतील, हळदी कुंकू असेल, लोखंडाच्या वस्तू असतील, कपडे असतील, अशा गोष्टी सर्व काही पडलेल्या दिसायच्या. हे सर्व आम्हाला जाणवायचं, पण उपाय नव्हता. म्हणूनच तुम्हाला सांगतो, हा उपाय तुम्ही प्रत्येकाने प्रामाणिकपणे जीवनामध्ये करून पहा. तुम्हाला कुठेही भटकण्याची वेळ येणार नाहीये, हे प्रामाणिकपणे सांगतो. तर आता सेवा काय करायची, करणी नष्ट करायची ना, तर पहिलं म्हणजे आपल्याला मद्यपान म्हणजे दारू असेल पूर्णपणे आपण बंद करायची. घरातल्या सर्व व्यक्तीने बंद करायची. नॉनव्हेज खात असला घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं. जोपर्यंत शरीर आणि घर तुमचं पवित्र होणार नाहीये तोपर्यंत दत्त महाराज तुमच्यावर कृपा करणार नाहीयेत. हे त्रिवार सत्य आहे. पुन्हा म्हणताल की दादा आम्ही चार महिने सेवा केली आणि या सेवेतनं आम्हाला रिझल्ट आला नाही. तुम्ही लोक शुद्ध राहणार नाहीये, अशुद्धीने भक्ती करणार आणि मग त्याचं पाप कोण डोक्यावर घेणार हे मी घेऊ शकत नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की प्रामाणिकपणे सगळ्यांनी पाळा, कंपल्सरी सगळ्यांना सांगा की बाबा नाही रे, आपल्याला या संकटातून बाहेर पडायचंय तर आपल्याला पाळावंच लागेल. जर कंडिशन बेकार आहे, घरातल्या कोणत्याच व्यक्ती ऐकत नाहीये, नॉनव्हेज सोडू शकत नाहीये, दारू सोडू शकत नाहीये, तर जो व्यक्ती दत्त महाराजांची सेवा करणार आहे त्याने पूर्णपणे प्रामाणिकपणे नियम पाळून दत्त मंदिरात गुरुवारी एक नारळ घेऊन जायचा. नारळ घेऊन गेल्यानंतर दत्त महाराजांच्या चरणापाशी नारळ व्हायचा. वाहिल्यानंतर तिथं तुम्ही रडला तरी चालेल. जी परिस्थिती तुमच्या घरामध्ये आहे ती परिस्थिती महाराजांना सांगा. महाराजांना सांगितल्यानंतर तुम्ही तिथून घरी निघून या आणि घरी निघून आल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी जी सेवा सांगणार आहे ती सेवा चालू करा. महाराज नक्कीच तुमच्या विनंतीला मान देतील आणि तुमच्यासाठी धावून येतील. तर आता सेवा कोणती करायची? गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय वाचायचे किंवा ऐकायचे आणि तीन अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री gurudev datta Shri gurudev datta मंत्र जपायचा. अगरबत्ती संपस्तोपर्यंत उदी राख रक्षा विभूती अंगारा जो पडेल तो घरात सगळीकडे फुकून टाका. नंतर तुमच्या घरामध्ये जर सुतक आलं किंवा मासिक पाळी आली तर तुम्हाला सांगतो ही सेवा सोडायची नाहीये. एक घड्याळ घ्यायचं आणि घड्याळ समोर ठेवून पंचेचाळीस मिनिटं श्री gurudev datta या मंत्राचा जाप करायचा आणि मोबाईलवर तिन्ही अध्याय ऐकायचं. बघा दिवस पलटतेल. व्हिडिओ आवडला असेल तर अनेक लोकांना माहिती शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री gurudev datta.